आगरी भवन भिवंडी तालुक्यातलं निर्माण झालंय. कित्येक वर्षांची प्रतीक्षा त्यासाठी लागली, पण यापुढे भविष्यात त्याला आपलं कशा पद्धतीचं सहकार्य असणार आहे, ज्या पद्धतीचे त्यांनी ते मागणी केलेली आहे.
तेव्हा भिवंडी तालुका आगरी उन्नती विकास मंडळाच्या माध्यमातून हे आगरी भवन निर्माण झालेलं आहे. सतरा वर्षाच्या अतिशय कठीण तपश्चर्येतून निर्माण झालेलं आहे आणि त्या पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्ष बरेच झाले, पण त्या प्रामुख्याने कपिल पाटील, आर सी पाटील या लोकांनी त्यांना बल दिलं आणि त्याच्यातून याला गती मिळाली. आणि भविष्यकालामध्ये या ठिकाणातून समाजातल्या वाईट रूढी परंपरा नाहीशा होण्याकरता चांगल्या परंपराचा आधार घेऊन आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या समाजाचा विकास होण्यासाठी हे कार्यकर्ते काम करतील असा मी विश्वास व्यक्त करतो.
सर, ज्या पद्धतीने ठाणे महापालिकेचा पाच वर्षाचा लेखापरीक्षणाचा हिशोब मिळत नाही, तब्बल तीन अब्ज सदतीस कोटी रुपयांचा हिशोब मिळत नाही असा आरोप संजय केळकर यांनी केलेला आहे.
आता मी संजय केळकरांशी बोलेन याविषयी, पूर्ण त्यांच्याकडून माहिती घेणार नाही, मग वक्तव्य करेन. चला
ज्या पद्धतीने सर, सर चौदा गावांच्या नवीन.
जाऊ दे ना, ते, ते मी बोललो, भरपूर बोललो त्याच्यावर. चला.
धन्यवाद. या ठिकाणी ज्या देणगीदारांची आम्ही नावं घेतो त्यांनी यातून जायचं नाहीये.